हे एक लक्षात घ्या. मदत सहकार्य ही आपल्यावर आज वेळ आहे. ज्यावेळेस त्यांच्यावर वेळ असते त्यावेळेस आपण पण असंच ठाम उभं राहिलं पाहिजे. आणि ह्या मदतीचा एक भाग आहे, एक मदतीचा भाग काय असतोय की आपल्याला ज्या परोपकाराने मदत आलेली असते त्याच भावनेने आपण समोरच्याला पण परोपकाराने मदत झाली पाहिजे आपल्याकडून. आणि जर आपण आपल्याच ताटात ओढायचं ठरवलं तर त्या मदतीचा काहीही अर्थ नाही. हे अगोदर लक्षात ठेवा. मदत येते ती स्वीकारा, पण त्या मनामध्ये असं ठेवा की पुढचा ज्यावेळेस संकटात आहे त्यावेळेस आपल्याकडून पण त्याच भावनेने मदत झाली पाहिजे, तरच त्या उपकारातून उतराई होण्याचं आपल्याला भाग्य मिळतं. श्री नगर नारायणगड इथून दिसतंय. त्या नारायणगडावर आम्ही दररोज उठलं की दर्शन घेणारी माणसं आहे. त्याच्यामुळे येणारी मदत ही गरजूंपर्यंत जाईल, ही नगद नारायणाच्या आण आहे आम्हाला, जर ह्याच्यात जर काळाबेर झालं तर. त्याच्यामुळे ही मदत गरजू आणि तुम्ही जो उपक्रम केलाय की ह्या लहान लेकराच्या, हे बघा पूरग्रस्त खालचा भाग आहे, पण ह्या गावातील पूरग्रस्त खालचा भाग असल्यामुळे त्याच्यावर उदरनिर्वाह करणारा कामगार वर्ग आहे, इतर जातीतील वर्ग आहे, तो पण त्याच शेतीवर मजूर म्हणून जातो ना. त्याच्यामुळे हे संपूर्ण गावच पूरग्रस्त आहे, हा भाग पट्टा संपूर्ण पूरग्रस्त आहे. आपल्या महाराष्ट्र प्रेम असेल सर्व बांधवांनी ज्या पद्धतीनं याचं वार्तांकन केलं, जर ते वार्तांकन झालं नसतं तर ह्या वेदना पोहोचल्या नसत्या. त्या वेदना तुम्ही ओळखल्या, जाणल्या आणि तुम्ही आले. तुमचं हे विशाल हृदय, तुमचं हे विशाल हृदय बघून आम्ही पण त्या विशाल हृदयाचेच होऊ. ज्यावेळेस तुमच्यावर आपत्ती येईल त्यावेळेस आमचा भाग पण तुमच्या पाठीशी याच पद्धतीने पुन्हा फुलाची पाकळी म्हणून उभा राहील. यानंतर आपल्या पुण्यावरून आलेले हा महेश दादा आहे ना, महेश दादाचं हा ते आपण तिथंच करतात स्वागत. यानंतर आपल्या महेश दादाचं स्वागत सकल मराठा परिवार पुणे जिल्हा यांच्या वतीने होईल. महेश दादा हे आमच्या गावातील दिव्यांग बांधव आहेत. त्यांचं एक विशेष सांगायचं म्हणजे त्यांनी आजपर्यंत हजारो विद्यार्थी MSCITच्या माध्यमातून घडवले. म्हणजे माझी पहिली बॅच असेल, माझं 35वं वर्ष आहे. मी ज्यावेळेस 22व्या 18व्या वर्षी होतो त्यावेळेस मी त्यांच्याकडून शिकलेलो आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही बरेचसे क्रिकेटर त्यांच्याकडून क्रिकेट शिकलो. मग तुम्ही विचार करा तो माणूस क्रिकेट कसा शिकत असेल. तर असे आमच्या गावातील एक भूमिपुत्र असलेले, सध्या साक्षर पिंपरीमध्ये वास्तव असलेले महेशराव शेळके सर आता सध्या जिल्हा बँकेत कर्मचारी आहेत आणि ते आपल्या सामाजिक जाणीवेतून सर्व सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात आणि त्यांच्या माध्यमातून पण आपण गावामध्ये आलात, त्यांचाही धन्यवाद आहे. यानंतर स्वागत होते महेश दादाचं.
सर एकूण आहे.
यानंतर आपल्या सकल मराठा परिवार पुणे जिल्ह्यातर्फे कुणी ना कुणी मनोगत व्यक्त करेल. पवन मेदगे ना.